नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news channel मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीचे मंत्री dhananjay munde यांना राजीनामा द्यायला सांगितलं आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात फडणवीस सरकारची पहिली विकेट पडताना दिसते आहे. काल रात्री देवगिरी बंगल्यावर म्हणजे अजितदादांच्या निवासस्थानी काल रात्री उशिरा एक बैठक झाली. त्यात अजितदादा, देवेंद्र फडणवीस यांनाही बोलवण्यात आलं होतं. त्यात मुख्यमंत्र्यांनी मुंडेंना राजीनामा द्यायला सांगितलं. आता फडणवीस यांच्या आदेशानुसार मुंडे राजीनामा देतात का ते आज दिसेल. बजेट अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे, त्यामुळे आता मुंडे राजीनामा देतील का? नैतिकतेच्या आधारावर दोषी कोणी आढळत असेल तर त्यांना सोडणार नाही असं फडणवीसांनी मागेच जाहीर केलं होतं. त्यामुळे हा सर्व घोळ होता. म्हणजे 3 महिन्यापूर्वीच हा हत्या झाली आहे. सरपंचाची हत्या 3 महिन्यापूर्वी 9 डिसेंबरला झाली आहे. त्या प्रकरणात काही लोकांना अटकही झाली आहे. त्यात वाल्मिक कराड यालाही अटक झाली आहे, त्याला मकोका लावला आहे. तर गेल्या आठवड्यात सीआयडीने प्रचंड तपास केल्यानंतर एक प्रतिज्ञापत्र न्यायालयात दाखल केलं आहे. त्यात म्हटलं आहे की बाबा वाल्मिक कराड हा या हत्येचा सूत्रधार आहे. त्यामुळे ज्या दिवशी वाल्मिक कराड सूत्रधार आहे हे पोलिसांनी सांगितलं त्याच दिवशी मुंडेंचा गेम झाला होता. तरीही मुंडे काही राजीनामा द्यायला काही मूडमध्ये दिसत नव्हते. पण अखेर मारेकऱ्यांचे फोटो आज प्रचंड व्हायरल झाले. म्हणजे सरपंचाची हत्या झाली तर मारेकरी इतके क्रूर होते की त्यांनी त्या हत्येचे फोटो काढले. म्हणजे कोणी त्या सरपंचाच्या तोंडात लघवी करतोय, कोणी त्याची पॅन्ट काढतोय, म्हणजे असे भयंकर फोटो आहेत, म्हणजे पाहणं होत नाही असे विचित्र फोटो आहेत. क्रौर्याचा कळस झाला आहे, अमानुषता आहे. पूर्ण महाराष्ट्र हे फोटो व्हायरल झाले तेव्हा हादरला की असंही होऊ शकतं, असाही खून होऊ शकतो. हे फोटो व्हायरल झाल्यानंतर सरकार जागं झालं, फडणवीस जागे झाले आणि अजितदादाने सरळ व्हावं लागलं. रात्रीच बैठक झाली, त्यात मुंडेंना सांगितलं की बाबा राम राम, कारण गेली 3 महिने हे सरपंचाच्या हत्येचं प्रकरण चालू आहे. त्यात सरकारची बदनामी होत आहे, तरी सरकार मूग गिळून बसवत होतं. सरकार बघ्याची भूमिका घेऊन बसलं होतं. हे फार आधीच करता आलं असतं, परंतु पुरावे नाहीत, पुरावे नाहीत म्हणून हे दिवस काढले, इतके दिवस काढले. खुद्द अजितदादांनी सुद्धा धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सुचवलं होतं, देऊन टाक. मी सुद्धा दिला होता माझ्या जेव्हा आरोप झाले तेव्हा, परंतु मुंडे बदले नाहीत. मग आता प्रश्न आहे की मुंडेंच्या मागे अशी कोणती शक्ती आहे की जी आतापर्यंत राजीनामा द्यायला तयार नव्हती, की कोणता आरोप सिद्ध होऊ द्या, आरोप सिद्ध होऊ द्या. वाल्मिक कराड हा सूत्रधार आहे असं पोलिसांनी जेव्हा प्रतिज्ञापत्रात सांगितलं तेव्हाच खरं म्हटलं तर मुंडेंचा खेळ खल्लास झाला होता. आणि आज हे फोटो व्हायरल झाले, काल तरी झाले, त्यामुळे मग शेवटचा म्हणजे आता मुंडेंना आता सुटका नाही. ते फोटो कुणी व्हायरल केले? विरोधकांचं म्हणणं आहे की हे फोटो आधीपासून गृह मंत्रालयाकडे होते. हे फोटो जर होम मिनिस्ट्रीकडे असतील, होम मिनिस्ट्री म्हणजे फडणवीसांची मिनिस्ट्री, हे फोटो त्यांच्याकडे जर असतील, असायलाच पाहिजे. ते कोणी व्हायरल केले ते पाहायला पाहिजे, परंतु फोटो कुठे आहे तसं अजून कोणी म्हटलेलं नाही. जर फोटो जर पोलिसांकडे असतील तर मग दबून का राहिले? मग यातून एक वेगळी चर्चा सुरू झाली की बाबा मुंडेंना कोण वाचवत होता आतापर्यंत?
आता अंजली दमानिया यांनी तर फार तिखट प्रतिक्रिया दिली. त्यांचं म्हणणं आहे, राजीनामा त्याला मागू नका, त्याला बडतर्फ करा. राजीनामा काय मागता, बडतर्फ करा. अंजली दमानिया फार भयंकर संतापले आहेत. त्यामुळे आता शेवटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तिसरा डोळा उघडावा लागला. फडणवीसांनी तिसरा डोळा उघडलाय, राजीनामा मागितलाय. आज राजीनामा होईल तो. मुंडेंचे सारे रस्ते आता सुटकेचे, राजीनामा द्यावा लागेल. मुंडे केव्हा राजीनामा देतात ते पाहायचं आपण. पण तुम्हाला काय वाटतंय या प्रकरणात नेमकं कोण चुकतंय, कोण चुकलंय? सरकार इतकं दबून का होतं, याची चर्चा होत राहते. कॉमेंट करा. नमस्कार.